सोनगीर पोलिसांनी हार्डवेअर मध्ये झालेल्या चोरीचा छडा लावत मुद्देमाला सकट आवळल्या चोरट्याच्या मुसक्या. सोनगीर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हार्डवेअरच्या दुकानामध्ये चोरी झाल्याची तक्रार दाखल झालेली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने सोनगीर पोलिसांनी आपली तपासाची चक्र फिरवली असता शिरपूर येथील एका सराई चोरट्यास सोनगीर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सूर्यकांत उर्फ सोनू चंद्रकांत कलाल, वय सव्वीस, राहणार रामसिंग नगर शिरपूर असे ताब्यात घेतलेल्या चोरट्याचे नाव आहे. त्याकडून या चोरी संदर्भातील एक लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल देखील हस्तगत केला आहे. चोवीस तासाच्या आत सोनगीर पोलिसांनी या चोरीचा छडा लावला असून शिरपूर येथील या चोरट्याला जेरबंद केले आहे. विविध तपास यंत्रणांच्या माध्यमातून सोनगीर पोलिसांनी हा तपास केल्यानंतर संबंधित आरोपी हा पोलिसांच्या हाती लागला असून या संदर्भात सोनगीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या चोरट्याने आणखी कुठे कुठे चोरी केली आहे या संदर्भातील सोनगीर पोलीस पुढील तपास करीत आहेत. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान सोनगीर पोलीस स्टेशन हद्दीतील सोनगीर गावातील सुपर हार्डवेअरचं दुकान आहे. फिर्यादी आहेत दुकान मालक समीर खान मोबिन खान फराम यांच्या दुकानातील जे प्लंबिंगचं सामान आहे ते अज्ञात चोरट्याने पत्रा उचकटून चोरी केली होती. त्याबाबत आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर फिर्यादी यांनी तक्रार दिल्यानंतर तिथं उपलब्ध असलेल्या सी सी टी व्हीच्या आधारे तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा आरोपीचा शोध घेतला असता सदरचा आरोपी हा शिरपूर येथे राहत असल्याचे आम्हास निष्पन्न झाले. सदरचा गुन्हा हा चोवीस तासाच्या आत उघडकीस आणून संपूर्ण एक लाख पस्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. तसेच सदर आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्याने नरडाणा पोलीस स्टेशनला देखील गुन्हा केल्याचे त्याने कबूल केलेले आहे. सदर आरोपीचे नाव आहे सूर्यकांत सूर्यकांत चंद्रकांत कलाल, राहणार शिरपूर. अधिक तपास करीत आहोत.